नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात घरकुल लाभार्थ्यांसाठी एक ऐतिहासिक घोषणा झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गरीब आणि गरजू कुटुंबांसाठी विजेच्या बिलाचा कायमचा प्रश्न सोडवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. घरकुल योजनांमधून मिळालेल्या घरांना मोफत वीज मिळणार आहे. चला या निर्णयाचा तपशील आणि त्याचा नागरिकांवर होणारा परिणाम समजून घेऊया. सर्वप्रथम घरकुल योजनेचा परिपाठ जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने रमाई आवास, शबरी आवास, जनमन आवास आणि प्रधानमंत्री आवास योजना यांसारख्या अनेक घरकुल योजनांच्या माध्यमातून लाखो लोकांना हक्काची घरे उपलब्ध करून दिली आहेत. पण आता याच घरांवर सौर ऊर्जा यंत्रणा उभारून लाभार्थ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. आता आपण जाणून घेऊया मुख्यमंत्र्यांची घोषणा काय आहे. 25 डिसेंबरला नागपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, या घरांना सोलर पॅनेल्स बसविले जातील, जेणेकरून विजेचं बिल येऊच नये. घरकुल लाभार्थ्यांना मोफत वीज मिळावी हा आमचा प्रयत्न आहे. या निर्णयामुळे घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता आपण जाणून घेऊया मोफत विजेचा काय फायदा असणार आहे. सौर ऊर्जेच्या माध्यमातून घरकुल लाभार्थ्यांना मोफत वीज मिळणार आहे. यामुळे कुटुंबांना वीज बिलाचा भार कमी होईल, पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोताचा वापर होईल आणि सर्वसामान्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. आता आपण जाणून घेऊया भारताचा विकास आणि प्रयत्न. भारत हा जगातील 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असून भविष्यात तिसऱ्या क्रमांकावर जाण्याच्या मार्गावर आहे. तरीही अजूनही लाखो कुटुंबांना हक्काचे घर नाही. महाराष्ट्र सरकारने या घरकुल योजनांद्वारे लोकांना हक्काचं घर देण्याचा प्रयत्न केला आणि आता सौर ऊर्जेद्वारे मोफत वीज देऊन त्यांचे जीवन सुसह्य करण्याचं पाऊल उचललं आहे. आता आपण भविष्यातील योजना जाणून घेणार आहोत. या निर्णयासोबतच राज्य सरकार भविष्यात आणखी आधुनिक उपाययोजना आणण्याचा प्रयत्न करत आहे. घरकुल लाभार्थ्यांच्या गरजा लक्षात घेऊन या योजनांसाठी लागणारा निधी पुरवण्यात येणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री फडणवीस यांचा हा निर्णय महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांसाठी आशेचा किरण आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळवत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्या भविष्यासाठी आपण एकत्र काम करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.